हा माणूस दुटप्पी, सुरेश धस जातीय द्वेष निर्माण करत आहे. परभणी प्रकरणावरून विजय वडेट्टीवारांचा संताप. राज्यात गेल्या 2 महिन्यांपासून बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण चांगलं चर्चेत आलेलं असून आष्टीचे भाजप आमदार सुरेश धस यांनी आरोपींना फाशीची शिक्षा होईपर्यंत आपण या लढाईत देशमुख कुटुंबियांच्या पाठीशी आहोत असं म्हटलं आहे. त्यानुसार आमदार धस हे या प्रकरणात आरोपीच्या शिक्षेसाठी सातत्यानं पाठपुरावा करत आहेत. गृहमंत्र्यांना भेटून तपासाची माहिती देत आहे. तसेच बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्याशी संपर्कात असून फरार आरोपींच्या अटकेसाठी दबाव टाकत आहेत. मात्र दुसरीकडे परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणावर भाष्य करताना पोलिसांबद्दल त्यांची मवाळ भूमिका दिसून आली. नाशिक येथील लाँग मार्च आंदोलकांना भेटण्यासाठी गेलेल्या आमदार सुरेश धस यांचा व्हिडिओ व्हायरल झालाय. त्यामध्ये ते पोलिसांना माफ करण्यासंदर्भात वक्तव्य करत आहेत. आता यावरून काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी संताप व्यक्त केलाय, तर आमदार जितेंद्र आव्हाड यांनी आमदार धस यांना चांगलं सुनावलंय. एकीकडे बीडमध्ये भूमिका घ्यायची एक आणि दुसरीकडे परभणीमध्ये दुसरी भूमिका घ्यायची, हा माणूस दुटप्पी करत असल्याचं म्हटलेलं आहे आणि दिसत आहे. सुरेश धस जातीय द्वेष निर्माण करत आहेत हे यातून दिसत आहे. दलित व्यक्तीचा खून होतो तेव्हा पोलिसांना संरक्षण देण्याची भाषा वापरली जाते, पण जो दोषी असेल तो सुटता कामा नये. सुरेश धस यांना जातीचा स्पर्श गर्व असल्याचा भास होतो आहे. त्यांच्या या दुटप्पीपणाचा मी निषेध करतो असं काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी म्हटलं आहे. परभणीमधील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूला पोलीस जबाबदार आहेत. पोलिसांनी खून केला आहे, कोणीही सुटता कामा नये असंही वडेट्टीवार यांनी म्हटलं आहे. तर सूर्यवंशी मारले गेले आहे, सुरेश धस यांनी पांघरून घालू नये अशा शब्दात आमदार धस यांच्यावर टीका केली गेली आहे.
बघितले मी, म्हणजे एकीकडे बीडमध्ये एक भूमिका घ्यायची आणि सूर्यवंशी नावाच्या दलित व्यक्तीचा खून झाल्यानंतर दुसरी भूमिका घ्यायची, याला दुपट्टीपणाच आहे. मला फार बरं वाटत होतं ज्यावेळेस सुरेश धस बोलत होते, पण हा माणूस आता डुप्लिकेटपणा करतो हेही आता कळलं. म्हणजे एका आम्ही नागपूरच्या संत्र्याला जाड सालवाला संत्रा म्हणतो, जाड, त्याचे साल जाड असते, पण हा मराठवाड्यातील आणि नागपुरातील सीमेवर लावलेला हा संत्रा आंबट आणि पतल्या पातळ कातडीचा निघेल असं मला वाटत नव्हता. म्हणजे जातीय द्वेष पण निर्माण करणारा विष हे त्या वक्तव्यातून आम्हाला आता दिसायला लागलं. एकीकडे दलित व्यक्तीचा खून होतो, त्याला मारलं जातं पोलीस स्टेशनमध्ये आणि पोलिसांना संरक्षणाची भाषा वापरली जाते, आणि दुसरीकडे मात्र बीडमध्ये देशमुखांच्या संदर्भात वेगळी भाषा वापरली जाते. हे बरोबर नाही. जो दोषी असेल तो सुटता कामा नये, पोलीस असू देत, कोणी असू देत.
पण सुरेश धस हे सुद्धा या सगळ्यामध्ये मला त्यांना सुद्धा जातीचा स्पर्श आणि गर्व असल्याचा भास वाटतो.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.